रामकृष्ण हरिमाऊली. स्वरसाई या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आपण विठू माऊलींचे अतिशय सुंदर असे भजन पाहणार आहोत. जर तुम्हाला हे भजन आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you. फडफड करीते भगवी पताका दुमदुमली पंढरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. फडफड करीते भगवी पताका दुमदुमली पंढरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. विठ्ठल माझी बहीण भाऊ, विठ्ठल माझी माया, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा दाखवित असे पाय. विठ्ठल माझी बहीण भाऊ, विठ्ठल माझी माया, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा दाखवित असे पाय. भक्ता संकट येता धावे दीनांचा कैवारी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. फडफड करीते भगवी पताका दुमदुमली पंढरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेमध्ये स्नान करिता पाप ताप सरते, पंढरीचा हा राजा पाहता तान भूक हरते. चंद्रभागेमध्ये स्नान करिता पाप ताप सरते, पंढरीचा हा राजा पाहता तान भूक हरते. सुख दुःखाच्या सुटती गाठी पुण्य जन्मांतरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. फडफड करीते भगवी पताका दुमदुमली पंढरी, चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. दिन दुबळ्यांचा सखा सवंगडी विठ्ठल लेकुरवाळा, एका तुका ज्ञाना नामा संत गोळा. दिन दुबळ्यांचा सखा सवंगडी विठ्ठल लेकुरवाळा. एका तुका ज्ञाना नामा संत झाले गोळा. हरिनामाचा झेंडा फडकला वैकुंठच पंढरी. हरिनामाचा झेंडा फडकला वैकुंठच पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. फडफड करीते भगवी पताका दुमदुमली पंढरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी. चंद्रभागेच्या तीरी नांदतो पुंडलिकाचा हरी.